आजकालच्या युगात काय होईल हे सांगता येत नाही. प्रेमासाठी तर तरुण मुलं कुठल्या थरापर्यंत पोहोचतात याचंच हे उदाहरण. प्रेमसंबंध उघड होतील या भीतीपोटी सख्या भावानं सख्या भावाचाच खून केल्याची घटना करमाळ्यामध्ये घडली आहे. करमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सध्या अनेक गुन्हे घडत असल्यानं यावर मात करत करमाळा पोलिसांनी अवघ्या दोनच दिवसात खुन्याचा शोध लावला. पोलीस उपाधीक्षक प्रशांत स्वामी, पोलीस निरीक्षक अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ही कामगिरी बजावली. प्रेमसंबंध उघड होऊ नयेत म्हणून अल्पवयीन मोठ्या भावानंच लहान भावाचा खून केल्याची घटना दिवेगव्हाण येथे घडली आहे. प्रदीप पांडुरंग निंबाळकर असं मृत झालेल्या अल्पवयीन मुलाचं नाव आहे. दोन दिवसानंतर प्रदीपचा मृतदेह पोलिसांना सापडला. पोलिसांनी वेगवेगळ्या शक्यता गृहीत धरून तपासाला सुरुवातही केली. गुरुवारी प्रदीप घरातून जाताना शेवटी त्याच्या भावासोबतच गेला होता. श्वान पथकही घराच्या जवळच घिरट्या घालत होतं. त्यामुळं घरातील व्यक्तीनंच हा प्रकार केल्याचा संशय पोलिसांना पहिल्यापासून होता. यामध्ये प्रदीपच्या मोठ्या भावाची कसून चौकशी केली असता प्रदीपच्या मोठ्या भावानं मुलीशी प्रेमसंबंध होते हे उघड होतील या भीतीनं जेवणातूनच भावाला विषारी औषध दिला. मोरे यांच्या उसाच्या शेतामध्ये त्याचा गळा दाबून त्यानं खून केला. मृत प्रदीपच्या अल्पवयीन भावाला पोलिसांनी अटक करून बालसुधारगृहात पाठवलंय. या तपासामुळे नरबळीच्या संशयाला आता पूर्ण विराम मिळालाय. Cnews Marathi साठी प्रतिनिधी शीतल कुमार मोटे, करमाळा.